नमस्कार, आपण पाहतात R T news twenty four H D. उमरीहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. उमरी शहरातील अनेक दुकानासमोर बेकायदेशीर वाहने रहदारीस अडथळे, दुकानदारांची मग्रुरी. उमरी शहरातील चौका चौकातील दुकान मालक वाहनधारकांना दुकानासमोर वाहने लावण्याची मुख्य संपत्ती देऊन रहदारीस अडथळा निर्माण करीत असून नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाचे अर्थपूर्ण संबंध आहेत का, असा प्रश्न उमरी शहरातील व उमरी तालुक्यातील सुज्ञ नागरिकांचा पडला आहे. उमरी शहरात बाहेर गावी येणाऱ्या नागरिकांचा तसेच शालेय शिकवणी विद्यार्थी विद्यार्थ्यांना तसेच रुग्णांना व रुग्णवाहिकेंना तसेच येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना दुकानासमोर उभ्या असलेल्या मोटारसायकल वाहनांचा अडथळा निर्माण होतो आहे. याकडे उमरी नगर परिषदचे व पोलीस प्रशासनाचे लक्ष का दिले जात नाही असे जनतेत चळवळ उभी राहिली. उमरी बसस्थानक ते नगरपालिका व नगरपालिका ते कारेगाव पॉइंट या मुख्य रस्त्यावर सोन्याची दुकाने, कपड्याचे दुकाने, कटलरी दुकाने, चहाची दुकाने, मेडिकल स्टोर्स सकाळ ते संध्याकाळ पर्यंत या दुकानासमोर वाहनांची कोंडी होत आहे आणि तत्काळ रुग्ण वाहनाला म्हणजे अँब्युलन्सला इमर्जन्सी रुग्ण घेऊन जाण्याची गरज असते तेव्हा वाहन चालकाच्या डोक्यात टेन्शन भरतो, रुग्णाचे जीव जाण्याची सुद्धा शक्यता असतो. त्याकरिता उमरी नगर परिषदचे मालमत्ता ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी वाहने उभी करण्यासाठी जागा उपलब्ध करून पोलीस प्रशासनाला व वाहनधारकाला अडचणीतून दूर करण्यात यावी. रोडलगत अतिक्रमण असतानाही नाल्यावर पायऱ्या आणि रोडवर अतिक्रमण करून आपले सामान ठेवण्यासाठी आणि ग्राहकची दुकानासमोर वाहने उभे करण्यासाठी रहदारीस अडथळे आणि निर्माण करण्यासाठी नगरपालिका प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांच्यासोबत अर्थपूर्ण संबंध आहेत का, असे एक ना एक अनेक प्रश्न उमरी शहरातील जनता करीत आहे. कर्तव्यदक्ष मुख्याधिकारी तसेच कार्यालयीन मुख्याधिकारी अभियंता यांनी शहरात फेरफटका मारून रस्त्यावरील अतिक्रमणित सामान आणि वाहनावर आणि दुकानावर मालकावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी पोलीस प्रशासन आणि अतिक्रमण विरोधी पथक लेखी स्वरूपात आदेश देऊन रस्त्याचे रोडने येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनी सर्वसामान्य नागरिकांना रहदारीच्या अडथळ्यापासून दिलासा आणि न्याय मिळवून देऊन दुकानदार आणि दुकानासमोरील वाहने यांच्यावर कायदेशीर दंडात्मक कारवाई करावी अशा अशाची मागणी R T I news twenty four H D चे मुख्य संपादक फराद बेग यांनी करीत आहेत. आपण पाहतात R T I news twenty four H D, मुख्य संपादक फराद बेग. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी R T I news twenty four H D YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक.